खिचड़ी, आज संडे की खिचड़ी और वो आकाश भाऊ की तरफ से है.
कढी पियाला ये म्हणलं माय.
कढी पियायला ये म्हणलं माय.
पियाला ये म्हणलं.
उग नवं म्हटलं माय.
फोटो घे फोटो.
टेस्ट कशी आहे भाऊ?
एक नंबर.
काही कमी जास्त?
बामणी फाटा म्हणल्यावर काय पाहायचं काम आहे का?
चुरमुरा ये चुरमुरा फाटा. घे ना पाणी बॉटल.
द्यायचे असेल तर ते पण पैसे नको.
कुठं होणार?
वाव.
लहानपणापासून हे बिझनेस मध्ये कारण कसं बिझनेस काय
वा.
घेत नाही चांगलं.
पहिली पार्टी वे आकाशकडून. तब्बल किती महिन्यानंतर रे?
एका वर्षानंतर.
एका वर्षानंतर. लग्नानंतरची पहिली पार्टी भाऊच्या. आहे ना भाऊ, बरोबर ना? आज भाऊची खूप इच्छा आहे की चिकन खाण्याची, पण आज कुठं जायचं आहे रे? कुठं कुठं? ससरगुण ससरगुण.
1.5 किलो.
अरे हो रे.
और अभी उधर शादी है, माधुरी वर्सेस राजेश. उधर शादी, उधर शादी देखो साहिल भाई, उधर शादी देखो वो वाली.
मित्रांनो, आमच्या गाडीचा बा वायर तुटला या. गरिबी गाडी झाली आहे. गाडी धुवा लागते पावसाळ्यात. 8881 वा बिरो. लावू दे न जे लावलं ते काय माहिती.
5 रुपये जास्त.
तेव्हा हे गाडी हलत आहे आमच्या गाडीचं. हे बी हलत आहे. कुट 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 करत आहे लेकाचं. वाव बिरो. आता आपली झालेली आहे कटिंग. आकाश भाऊ काढत आहेत गाडी. हे आमचा भूषण भाऊ. गरम झाला असेल ना आता पाणी? बरं चलो. दिसत आहो का चांगला?
कोणता पाईप? आता आलो आलो आम्ही घरी आणि घरी आले की भाऊला, आकाश भाऊला डायरेक्ट काम लागलं. काम काय लागलं? नाली खदायचं काम लागलं. नाली. बोला ना साहेब. वा, चांगलं काम केलं होतं काका तुम्ही. हो, काढू काढू. ते काय करत आहे काय?
हे लावतो, नवीन लावते आणलं.
ते कुठं लावतो? पहिले यायला काय झालं तर?
पहिलं ते दुसऱ्याचं काढलेलं.
चलो, आमच्या गल्लीत चालू आहे नालीचं काम. हे खुदाई, हे नवीन नाली बनलेली आहे. काय म्हणतो?
ए वैभव, वैभव.
कपडे काढत आहे.
इथला पाईप कुठं आहे? Pipe, pipe. अबे, ते नळाचा पाईप त्या भाऊ आहे का?
काय गेला का पाईप?
हा, पाईप गेलाय, दबले वाटतं. ते वरचं हे लावायचं. हो, नळवाला, नळवाला.
इथं होता का इथं होता? मग इथं दबला ते. दबला रे, दबला. हाताने दिसते का ते?
आता पाणी आलं की
2-3 फूट ते.
अरे, इकडे ना.
त्याला काय माहित बे पाहिजे.
अरे, नळ पाणी नेते ना तिथून.
मग आता पाणी आलं की ते समजते ना पाणी. आता कुठं खोदतो तू याला? तुला काय माहित आहे?
नळाचा पाईप इथला. हो, वर होता, दबला वाटते ते. कुठं आहे इथं माहित आहे तुम्हाला?
राहू दे, त्या काकूला काय परेशान करतात ते कर. ते पाणी आलं की ऑटोमॅटिक दिसते. ऐक.
अरे, ते पूर्ण चिखल चिखल होते ना मग. पाणी आपल्याला इकडं आपल्याला कमी पाणी येतं ना.
काय झालं?
ते नळ कुठं होता माहिती आहे तुम्हाला? ते मी आता ते हे काढली होती.
अंदाजच अंदाजच लावा लागते आता का. हे इथं यांना बुजवलं या नाल्या जेसीबीने डायरेक्ट केलं वाटते.
इथेच कुठं होतं ना.
रोड बी मोठा दिसते आता.
नालीच्या पलीकडे होता.
नाही, पलीकडे नाही, अलीकडे नाही.
आहे का इथं?
इथं होता हे वैभवच्या पायाजवळ आहे.
काय गोष्ट करायला?
नाही, इथून इतक्यातच होता, असाच होता इथंच कुठेतरी.
त्याला एवढा मोठा पाईप दाबला.
काय करायचं काय तुला?
चांगलं वरी तोंड काढून त्याचं.
लावायचं होतं. इकडे कसं काय ते पाईप?
नाही रे, त्यांना इकून आणलेला होता ना पाणी.
नाही, लय मोठं होतं ना पाईप.
घेऊन येते, पोरं घेऊन ये जरा उपाशी.
पण त्याने कसं काय हे केलं की बाबा?
बाय. आमच्या गल्लीत चालू आहे नालीचं काम. काकाश्री आमचे काम करत आहेत. बेटर नंबर 1. हे बा, आमचं घर दबलं पूर्ण. ऐसा बोलेंगे पूल, पूल बोलते पूल. ओ पप्पा, ओ पप्पा, वा. हे आमचं सीताफळ झाड बी एक गेले यार पूर्ण. इथं इथं होतं, निघून गेलं. चला बाय, टीनी नी नी बाई गिर गया ना मैं डायरेक्ट. हा आलो घरी. चलो. वाह मै माय, काम चालू आहे काम. कोण आहे हे? नाही. गहू. असं आहे आमच्या घरातलं काम. चला आता मी आंघोळ करतो मित्रांनो. चांगली कटिंग बी केली. कटिंग कशी दिसत आहे मम्मी, खरं सांग. मित्रांनो, एक घरचा, सगळ्याच्या घरचा नियम सांगतो, किती चांगली कटिंग केली तरी शेवटी खराब म्हणणारच. त्याच्यापेक्षा तुम्हाला वाटेल तशी करा, बिंदास राहा. काय काय म्हटली? काय आणली? ए झालेली आहे आता आंघोळ. आंघोळ झाली, आकाश भाऊची बी आंघोळ झाली. भाऊ टापटीपमध्ये. आता आम्ही जातो भूषणच्या घरी. भूषण म्हणजे वैभवचो. आणि आमच्या गल्लीत चालू आहे काम. कामाच्या एवढे धूळ, फुल माती, पूर्ण चिकचिक झालेलं आहे.
अरे भाई, जैसे पुरा गेला.
माय बुलडोजर म्हणतात बुलडोजर.
हे दोन नग. This is a engineer, this is a BSc agri. या, हे कोणता पाला? पाला कोणता आहे? कढीपत्त्याच्या याला कडुलिंबाचा पाला म्हणते, याला म्हणतात BSc agriculture. हा भाऊ. अरे दा, त्याला बरोबर लावता. कसं आहे BSc agriculture?
इकडे धर एक.
इकडे धरतो मी तिकडे.
पूर्णपणे असे काम चालू आहेत आमच्या इकडे. एकदम चांगलं आहे. आमचा भूषण, आकाश भाऊ काम करताना. वा ब्रो वा. Video call. जेसीबीचा एकदम काम चालू आहे आणि आमचा आकाश भाऊ वर. हो. ते लागत आहे त्याला. मारता बे त्याला. ए, अबे आक्या, राहू दे ते, तोडून दे ते, तोडते ते.
ते आहे ना ते आपल्याला सोडून देते बरोबर वरचं सगळं. घरात. घरी पूर्ण घामात सोक झालेला भाऊ. खाना खाने के लिए काम करना पड़ता है ब्रो.
पागलासारखं रील्स काढत राहते.
अळले. वाव, रस रस केला, भात केला, पोळी केली. हे काय बा मम्मी? वड्याची भाजी. पण वड्याची भाजी मला काही आवडत नाही, पण तरी बी मी खातो खातो, पितो रस, भात बी खातो. चलो, भेटू आपण जेवण केल्यानंतर. वाव, हे कायची मशीन आहे?
हे मशीन आहे आटा गोठण्याची.
आटा. वा, ब्रो. तू नाक काऊन तसं करत राहतो रे, असं असं असं.
अरे भूती आले.
करायला.
भूती आले बे, घे पटकन.
बटाट्यासारखंच करायला.
भूती आलं, घे ना पटकन. हे घे रे गाडी, भूती आलं, घे, घे गाडी.
कमी game.
घे रे, घे.
Game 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 game. आम्ही आलेलो आहोत आता मंदिरावर आणि इथून पहा पूर्ण उमरखेडचा व्ह्यू.
आजचा दिवस
आणि इथं सायलेंटमध्ये हे दोघं मोबाईल बघत आहेत, गेम खेळत आहेत.
आणि खाता.
आणि नड्डे खात आहो एकदम निवांतमध्ये.
खायचे फुटत नाही, खाऊन घे पटकन.
गुरुकृपा मोबाईलमध्ये उमरखेडच्या आणि इथं घेत आहे आपण मोबाईल. ये अब्बू हमारा हम मोबाइल ले रहा. कौन सा ले रहा ब्रो?
60 फ्युजन.
कोणता?
60 फ्युजन.
आता ते नवीन मोबाईल पाहिल्यानंतर भाऊ.
बजाज कार्डवर घ्यायचं का?
दादाची स्टाईल.
किती जीबी वाला वॉलेट पाहिजे? 8 2 8 की 12?
3.0.
डमी आहे का? याच्यावर डमी येत नाही ना. डेमो पीस आहे. मॅन्युफॅक्चरिंग कधी? फ्रेश.
ये ब्लैक वाला, ये 32 जीबी 3.0 पीस है.
कोणता असेल? रेडमी, रेडमी वर बापू.
रेडमी. कवर दुसरी लावली असेल. कवर खोलून पाय, कवरवर भरोसा ठेवत जाऊ नको.
कितीच आहे? काय कॅन्सल झालं का? काय बॅटरी?
काय झालं दा?
रिअलमी GT वाले आहेत का?
तर मित्रांनो, आमच्या उमरखेडमध्ये सगळ्यात फेमस दुकान म्हणजे गुरुकृपा मोबाईल शॉप आणि त्यांचे ओनर आहेत गुरुकृपा मोबाईल शॉपचे. अबू ब्रो का न्यू मोबाईल.
मोटो लो.
त्याचं ॲक्सेसरीज नाही आहे ना कंपनी.
दा, कसं वाटत आहे? फिलिंग सांग. खुश हो गए? भाई, बिल देखो, बिल.
बिलिंग.
याची गॅरंटी गॅरंटी वॉरंटी काय आहे?
ब्रँड वॉरंटी एक वर्ष, कंपनी वॉरंटी.
काही प्रॉब्लेम आला तर
सर्व्हिस सेंटरला दाखवा लागतं.
ओके.
काय होतं, काही करायला एवढा बेंड पॉसिबल नाही आणि खिशात मोबाईल नसतोच.
नाही, कसं होतं, कधी कधी आपण असं टेबलवर वगैरे ठेवला, गादीवर राहिला, ऑटोमॅटिक
चालू.
आडवं बेंड झालं.
नेक्स्ट नेक्स्ट कर ना.
आता त्याला खूप जोरात प्रेस झाला, काही झालं तर ते बेंड होणार.
नेक्स्ट कर.
त्याला काय नाही, केअरवर दाखवून त्यांनी मशीन सरळ करतात.
दादा बी आला मोबाईल घ्यायला.
सर्व्हिस सेंटरला होऊन जाते रिपेअर तो.
बॅक अबे. भाई की पहिली selfie. Quality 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 bro. मित्रांनो, आज आमच्या आबून मोबाईल घेतला. लय दिवसाचं स्वप्न पूर्ण झाले. येऊ. चलो. चलो, आम्ही निघत आहोत आता. चलो. ए बाबा, चल ना भाऊ. काय कवर घेऊ ना, कवर तर पार्टी. चलो मित्रांनो, आता बाय. आम्ही आता थोडा करतो खरेदी वगैरे आणि जातो घरी.
मीटिंग आहे म्हणते.
इथं ब्लॉग आमचा संपत आहे, तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.